पंचवटी मेरी येथील खुनाचा गुन्हा अवघ्या पाच तासाच्या आत उघडकीस आणून आरोपितांना क्राईम ब्रांच युनिट एकने केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत गगन प्रवीण कोकाटे या युवकाचा खून करण्यात आला होता. सदर प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना क्राईम ब्रांच युनिट एकला मिळालेल्या माहितीने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने क्राईम ब्रांच युनिट एकने अशोकनगर सातपूर येथून संकेत रणदिवे, मेहफूज सय्यद, रितेश सपकाळे, गौतम दुसाने यांना ताब्यात घेत घटनेबाबत विचारले असता त्यांनी भावना कदम हिने दोन लाख रुपयांची ठार मारण्याची सुपारी दिल्याने हा गुन्हा केल्याची कबुली दिली. याबाबत क्राईम ब्रांच युनिट एकचे पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी माहिती दिली.
प्रवीण शहाजी कोकाटे, राहणार वृंदावन नगर, हे आमचे पोलीस खात्यातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून नाशिक पोलीस दलातून रिटायर झालेले आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार आज त्यांचा मुलगा गगन प्रवीण कोकाटे, वय सव्वीस वर्ष, याचा मेरी कंपाऊंड बिल्डिंग नंबर तीनच्या जवळ रोडवर खून करण्यात आला होता. त्यानंतर त्यांच्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासामध्ये असे निष्पन्न झालेले आहे की जो मयत आहे गगन कोकाटे याचे त्यांच्या शेजारी राहणाऱ्या एका स्त्रीशी काही संबंध होते. त्या संबंधातून त्यांची ओळख वाढली होती आणि त्या ओळखीतून त्यांचं आपसात जास्त जवळीक आली होती. त्यानंतर तो त्रास द्यायला लागला असं तिच्या मना तिला भासायला लागलं. त्यावरून तिने काही लोक हायर करून म्हणजे त्यांना दोन लाखाची सुपारी देऊन टोटल त्याचा काल रात्री खून करण्यात आलेला आहे असं तपासात निष्पन्न झालेलं आहे. पोलीस स्टेशन पंचवटी येथे एकशे तीन एक भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता तपासामध्ये त्यामध्ये सुपारी देणे, सुपारी देऊन त्यांना पैसे पुरवणे आणि आरोपीविरुद्ध बाकी काय कलमान्वये गुन्हा दाख गुन्हा गुन्ह्यामध्ये आम्ही अटक करत आहोत. आतापर्यंत आमच्याकडे पाच मेन आरोपी आणि दोन याच्यामध्ये विधी संघर्षग्रस्त बालक तपासात निष्पन्न झालेले आहेत. आम्ही आज पाच आरोपींना आता अटक करत आहोत. ती सी बी एस जवळ एका स्कूलमध्ये ती शिक्षकाचं नोकरी करत आहे.
त्यांनी विद्यार्थ्यांना
तिच्या विद्यार्थ्यांच्या ओळखीच्या लोकांना तिने सुपारी दिली होती.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बडे, संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच युनिट एकचे पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, गजानन इंगळे, रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, विशाल काटे, नझीम खान पठाण, प्रशांत मरकड, देविदास ठाकरे, महेश साळुंके, प्रदीप मजदे, शरद सोनवणे, धनंजय शिंदे, योगराज गायकवाड, रमेश कोळी, राजेश लोखंडे, पोलीस नाईक विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेसी, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, आप्पा पानवळ, मुख्तार शेख, राम बर्डे, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, समाधान पवार, महिला पोलीस अंमलदार अनुजय येवले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, पोलीस हवालदार सखाराम पवार तसेच पंचवटी पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संपत जाधव, पोलीस हवालदार कैलास शिंदे, महेश नांदुर्डीकर, सागर कुलकर्णी, महिला पोलीस अंमलदार रोहिणी भोईर आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.